या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. सुर्योदय सांस्कृतिक गणेशोत्सव तरुण मंडळ ढोल ताशा पथक जोडभावी पेठ सोलापूर यांच्या वतीनं जागतिक अपंग दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिराचं उद्घाटन पाचव्यांदा निवडून आलेले आमदार मान्य विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच मंडळाच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित विजय मद्दा, विवेक कुडक्याल, युवराज मद्दा, नागेश गंजी, बाबू जमादार, दत्तात्रय बडगू, अजय गवणी, अमित अंकाराम, निखिल मादास, नितीन धुळम, विशाल अंकाराम, अनिल साळुंखे, विनायक पासकंडी इत्यादी मंडळाचे सदस्य उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. आमचा पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.